कोळप बैल कुळव खुरपा
हा हा हा.
सगळं शिकवले बाबा.
बैल बी होती का?
बैल बैल सुद्धा.
बैल आणि कुळवल्या का? कुळवावर बसली का कधी?
मग कुळव चालून बसली कुळव.
नांगर हा लबाड फेक फेक खुरपला असेल ना एखाद दिवस ही केला असेल.
नांगर आणला. खरं हो बाहुल्याच्या नांगरला काय तुला आणि त्या ह्याला धराचं निसतं चालवायचं मग.
हा वा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Sanjay Bhosale Vlog या यूट्यूब चॅनलवरती. कारण की आपल्या यूट्यूबला तुम्ही सपोर्ट केल्यामुळे आज जवळजवळ तीन लाखाला सबस्क्रायबर आपले पूर्ण होत आलेले आहेत. दोन लाख नव्वद हजार सबस्क्रायबर झालेले आहेत. सिल्वर प्ले बटन तर आलेलंच आहे, तुम्हाला माहितीच आहे. तर आज मी आलो होतो शेतामध्ये. शेतामध्ये तर असतंच कंटिन्यू सारखं कधी इकडे तिकडे, परंतु बघा आपल्या शेतामध्ये हा पेरला आहे बघा, उडीद पेरलेला आहे मित्रांनो. उडीद आहे, वरती सोयाबीन देखील आहे. आता कांद्याचं देखील आपण पेरलेलं आहे. आता कांदा काय भरोसा काय माहीत नाही सध्या. तर पाऊस तर बघा मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे की आपल्यामध्ये मे महिन्यात पाऊस तर भरपूर असा पडला होता, परंतु आता सध्या तर काय पाऊस उघडलाच आहे. कुठल्या कुठल्या राज्यात आता सकाळच्या बातम्या ऐकल्या, राजस्थानमध्ये पडला, अनेक ठिकाणी पडला, परंतु आपल्या महाराष्ट्रात आणि आमच्या सोलापूरमध्ये तर थोडी अशी पावसानं का ओढ धरलेली आहे. तर आता आमच्या इथं पाणी सुद्धा द्यायला चालू आहे. वरती बघा, वरचा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. आमचा भाऊ आहे तिथं जरा कांद्याचं बी पेरलं, तिथं पाणी द्यायला लागलाय. तर आता बघा आम्ही इथं होतो, आमची मिसेस पण होते. मालकीन बाई बघा आमची इथं काय करायला लागलेत. ओ मालकीन बाई काय करायला लागला?
काय उडीत खुरपले काय करू मग आता ही गवत आलेलं काढत नाही.
उडीत खुरपा लाव उड. हा, मेहनत गवत आलेली तर शेतकऱ्याचं कसं आहे, कष्ट केल्याशिवाय हेच नाही ना, आणि फळ मिळत तर नाहीच नाही. परंतु असं पीक आल्यानंतर त्याचं खुरपणी करणं, कोळपणी करणं, असं आलेलं तण हाताने काढून टाकणे, हे तर प्रक्रिया ही तर करावंच लागणार आहे.
नाही तर उडीत कसं यायचं.
हा, उडीद येणं अवघड होते. तर इथं बघा आमचे मॅडम आहेत. मॅडमचं काय रुसलेत काय कळना. मॅडम काय झालं मॅडम तुम्हाला?
कुठे काय?
हा,
मला ट्युशनला जायचंय. मगा धरणं सांगालो मी घरी चला घरी चला.
ट्युशनला जायचं आहे. <laughs> बघा आमच्या मॅडमला ट्युशनला जायचं आहे. ट्युशन तुमची मॅडम पाच वाजता असते, त्यामुळे तुम्हाला पाच वाजता नेण्यात येईल. आज आपण शेतामध्ये कशासाठी आलो हे पहिलं मला सांग. थांब, मी इकडे येतो. हा, सांग बरं बघू आपण कशासाठी आलो बरं शेतामध्ये, सांग बरं आता.
आ, मेथीचं बी आणि म्हणलं तर गवारीचं बी ती लावायला.
हा, तर मंडळी आज आम्ही आमच्या शेतामध्ये कांद्याचं बी पेरलं होतं. तर ते आपल्याला घरी आपल्याला माळवं खाता यावं, ऑर्गॅनिक फ्रूट्स म्हणतात ना, जी फळं म्हणतो ना आपण ऑर्गॅनिक, ते आपल्या आपल्या शेतामध्ये. तर कसं आहे, एकत्रित तर मिळतच मिळतो, परंतु आपल्या स्वतःच्या शेतामध्ये आपण जर लावून जर ती बी जर व्यवस्थित आणलं आणि आपण जर ते खायला त्याची चव ही जगावेगळी असते बरं का मंडळी. आता बरेच आमचे शेतकरी बांधव असतात, त्यांना माहितीच असेल आपल्या शेतातलं त्याची एक चव वेगळीच असते. मार्केटमधून आपण आणतोच, परंतु त्याच्यावर काय फवारणी केलेली असते त्या अमुक तमुक. तर आम्ही काय करतो, जरच्या वर्षी असं जे पण आमच्या शेतात आता कांदे असतील, उडीद असेल, सोयाबीन असेल, अशा ठिकाणी बोधावरती ना आम्ही आपलं प्रत्येक माळवं करण्याचा आम्ही प्रयत्न करतो बरं का. धन लावतो म्हणजे कोथिंबिरीसाठी, मेथी लावतो, पुन्हा घेवडा आहे, दोडका आहे, कारली आहे, गवारे आहे, कांद्याचं, असं प्रकारे सगळं आम्ही थोडं थोडं आम्हाला घरी ना घरात जवळजवळ आमच्या आठ ते दहा माणसं आहेत ती प्रत्येकाला खरंच बाहेरनं अन्नाचं खरं तरी अन्नाचं का आणू शकतो आपण, परंतु ते कितपत योग्य आहे का आता ते करणं, परंतु आहे म्हणून आपल्याकडे ते करणं योग्य आहे म्हणून आम्ही ते करतो. तर मॅडम, तर सकाळी बघा आम्ही माळवा आण- हे बिया आणायला गेलतो, तर आमचे मॅडम काय म्हणतात, बिया आणल्या आणल्या, तर मी एकाला जाणार नाही. <laughs> होय मॅडम, मॅडमला आमच्या भीती पडली, कारण का आमच्या घरात ना आमची मॅडम सगळ्यात लहान आहे बरं का, एकदम बारकी आहे. त्यामुळे काय करते आमच्या आई जी आहे ना, तर समजा मेथीची पेंड जर आली मेथी चांगली आणि जर विकण्यासारखी जर दहा पाच पेंड्या जर निघल्या असतील तर आमच्या मॅडमला एकाला आमच्या आई पाठवत्या. त्यामुळे मेथी मी दुकानात आणल्या आणल्या आमच्या मॅडमचा पहिला शब्द होता की मी पप्पा एकाला जाणार नाही. <laughs> तर असू द्या, मजाक झाला. परंतु शेतकरी मित्रांनो, आता तुमच्याकडे कसं आहे वातावरण ते पण सांगा. आमच्याकडे तर हो आता ही <clears throat> उडीद असा आलेला आहे, सोयाबीन देखील आहे, वर आपलं कांद्यात चालू आहे, मस्त वातावरण आहे. पावसाचं अनेक ठिकाणी पाऊस पडाला, पण आपल्या इकडे तर काय पाऊस नाही आहे. पावसाची शक्यता वातावरण तर दाखवा लागले अनेक ठिकाणी. आज सकाळी बातम्याला बी सांगितले की आठ दिवसात पाऊस पडेल म्हणून सांगितलेलं आहे.
कधी
आ
कधी येतो पाऊस?
कधी यायचा पाऊस, आमची मिसेस म्हणते कधी यायचा पाऊस.
आता ह्याला पाणी लागतं, आता ह्याला पाणी लागतंय, आता पाऊस नाही.
आ हम्म आता ह्याला पाणी द्यावं लागतंय. तर आता आपली हिर आहे, हिर आहे म्हणून ठीक आहे मित्रांनो. का तर आपण काय केलं, ही पहिलं अगोदर पेरलं होतं, पेरल्यानंतर आपण असे मध्ये दंड सोडलेत, कारण की ह्या दंडातून आपल्याला पाणी देता येतं म्हणून आपण आत्ता पुन्हा दंड सोडलेत. कारण का पाऊस पावसाच्या भरोश्यावर आपण हे पेरलं होतं, पावसाचे काय वातावरण काय दिसत नाही, त्यामुळे काय केलं आपण आता पाणी द्यायला यावं म्हणून त्या सिस्टीमनं आपण हे आता असे अशा प्रकारचे आपण इथं दंड सोडले. ते ह्या दंडातून आपल्याला आता पाणी देता येतं. आपली इथं जी खाली आहे ती विहीर आहे, ती विहिरीतलं पाणी आपण इथं देऊ शकतो मस्तपैकी. खुरपलेलं नाही, कोळपलेलं ह्याच्यात कोळप कोळप चालू आहे. तुला येत आहे कोळपाला?
येत नाही
थोडं थोडं
थोडं थोडं. तुला येतंय का?
ह्याला काय अवघड आहे ही काय असं करा शिकाय हे असं शिकाय.
कसं असं तेवढं सोपं पडतंय का?
हम्म. मग काय नसतंय अवघड, शिकल्यावर सगळे येत.
हा हा कुणी शिकवलं?
हम्म.
पप्पा ना?
आदर.
हा
हम्म.
बाप्पा यात कोळप होतं का खुरप?
आमच्या पप्पाने सगळं शिकवलं.
कोळप होतं का खुरप होतं?
कोळप, बैल, कुळव, खुरपा
हा हा हा
सगळं शिकवलंय बाबा.
बैल बी होती का?
बैल बैल सुद्धा.
बैल आणि कोळवल्या का? कोळवावर बसली का कधी?
मग कुळव चालून बसली कुळव.
आणि नांगर हा लबाड फेक फेक.
नांगर आणला. खरं हो, भाऊला विचार.
खुरपला असेल ना एखाद दिवस ही केला असेल.
नांगरला काय तुला आणि त्या ह्याला धराचं नुसतं चालवायचं मग.
हा वाघ हुशार.
अहो खरं भाऊला विचार.
हा
नांगर कुळव हाणला का म्हणून विचार.
विचार फोन लावू काय आता लगे?
ल
नाही म्हणलं
पैसे देते की मी तुम्हाला हजार रुपये आणि तुम्ही मला देणार हं?
शर लावायचं. हा हजार रुपये. हा होय म्हणलं तर, होय म्हणलं तर.
जर मी चालवले म्हणलं. हं.
होय तिकडे काय म्हणते खुरप आहे का? आहे आहे म्हणा.
हं.
मग ते काढी खुरप्यानं.
ते नाही अजून पुढे गेल्यावर
होय थोडं बघ निघले तर. हा ते खुरपं कसं लावलंय?
ठीक आहे काढायला.
हा ते कसं काढावं लागतंय. काढ दे. येतंय म्हण.
मग काय असं करायला कसं?
इथनं एवढं केलं नाही तर.
<laughs> तेवढं तर दमले का नाही?
तू माझं लात करू नको, सगळं कुळवीन मी.
हा.
हं.
हा बघ, एका दिवसात दोन एकर.
जातो माझी मी. हा एका दिवसात. काय बेडे काय पाणी.